नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. येणाऱ्या नवरात्री उत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नवरात्री उत्सवानिमित्त देवीचं सुंदर असं भजन आपण ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. नऊवारी साडी नेसून चोळी लुगडी, नऊवारी साडी नेसून चोळी लुगडी, कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी, कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी, कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी. नऊवारी साडी नेसून चोळी लुगडी, नऊवारी साडी नेसून चोळी लुगडी, कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी, कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी, कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी. अंबाबाई आली काढून वेळ, लक्ष्मी संगे फुगडी खेळ. अंबाबाई आली काढून वेळ, लक्ष्मी संगे फुगडी खेळ. ऋण झुन वाजे पायात पैजणी, ऋण झुन वाजे पायात पैजणी, कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी, कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी. नऊवारी साडी नेसून चोळी लुगडी, नऊवारी साडी नेसून चोळी लुगडी, कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी, कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी. सप्तशृंगी आली वाघावर, लक्ष्मी संगे खेळणार. सप्तशृंगी आली वाघावर, लक्ष्मी संगे खेळणार. बगारा घालून हो बगारा घालून मान करीती वाकडी, बगारा घालून मान करीती वाकडी, कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी, कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी. नऊवारी साडी नेसून चोळी लुगडी, नऊवारी साडी नेसून चोळी लुगडी, कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी, कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी, कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी.
माहूरगडची आली रेणुका माता, नटून थटून ग आली आता. माहूरगडची आली रेणुका माता, नटून थटून ग आली आता. गळ्यात घालून सोन्या मोत्याची साखळी, गळ्यात घालून सोन्या मोत्याची साखळी. कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी, कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी, कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी. नऊवारी साडी नेसून चोळी लुगडी, नऊवारी साडी नेसून चोळी लुगडी. कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी, कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी. अमरावतीची आली एक वीरा, फुगडी खेळे गरा गरा. अमरावतीची आली एक वीरा, फुगडी खेळे गरा गरा, फुगडी खेळे गरा गरा. रंगली फुगडी राऊळाच्या अंगणी, रंगली फुगडी राऊळाच्या अंगणी. कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी, कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी. नऊवारी साडी नेसून चोळी लुगडी, नऊवारी साडी नेसून चोळी लुगडी. कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी, कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी, कोल्हापुरात लक्ष्मी खेळते फुगडी. लक्ष्मी माता की जय.